आज लय जीवाची धावपळ झाली माझ्या, काय सांगायचंय. होय आई?
हो.
आय बसली आहे. स्वयंपाक वांग्याचं कालवण झालंय, वांग्याचं कालवण केलं आणि आता भातच केलाय बरं का मी. ज्वारीचं दळण आणलंय पण तरी पण मी भातच केलेला आहे, कारण की सकाळची भाकरी शिल्लक आता आई पुरते असू द्या. होय आई?
हो.
बाजार आणला, काय करायचं घरात खायला. परत उद्या कशाला सासरच्या माणसांनी म्हणायला की म्हणते तर असं माणूस बोलून दाखवत नाही, पण माणसाच्या मनात जरा वेगळाच विचार असते. तर भाऊ बहिणी कोणाचे झालं तर तसंच असतं. कशाला कोणी म्हणायला की आमच्या ल्या म्हणजे म्हणजे माझ्या नवऱ्याच्या जीवावर माझ्या माहेरचे माणसं आणून ठेवले, असंच असतं. तरी असू द्या चला, बस मी सगळ्यांसाठी करते बरं का, पण शेवटी कसं असतं जे आहे ते बरं आहे. होय का नाही काय?
हो.
आपल्या तुम्हाला सांगते मी, खायला प्यायला घेऊन आली घरात किराणा हे पण भरपूर घेऊ. कशाला आपल्याला आपला असल्या गोष्ट वेगळी आहे. आपल्या नवऱ्याचा बी एक रुपया नको, आपल्या आहे ना हिंमत. आय बाबा लय किराणा आणला पण मी एकदमच. हे आणलेलं आहे मी पापड, लज्जित पापड आणलेला आहे. आज सुद्धा कुठं माझ्या काय सारखे सारखे माझ्या दारात येणार आहे का? आता किती किती दिवसात ना ती आलेली आहे, ती पण बोलवू बोलवू ती आहे तिचं टेन्शन तिच्या मागं म्हणून आली बिचारी. ती पण येत नव्हती, पण तिला खवळू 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 बोलवून घेतली आम्ही. हे आणलं दोन तेलाचं पुडं. मी मी तेलाचं ड्रम विचारलं होतं, पण तरी मला ते दुकानदार काय म्हणलं, कारण की नेहमी माझा त्यांच्यातच बाजार असतो ना, ते मला काय म्हणलं की तेलाचं ड्रम घेण्याच्या ऐवजी तेलाचं पुडा घेतला का नाही म्हणजे तेल जास्त येतं, ड्रमामध्ये कमी असतं. हे आणली फेअर अँड लवली. हे आणलं म्या म्या मॅगीचं पुडा माहेरीला. आता बारका लेकरू घरात म्हणल्यावर खाया तर लागणार असेल. हे आणलं ते गहू म्या चाळीस रुपयानं गहू आहे. आता तिला खायचं होतं जिम जम बिस्किट, तिला आवडतं, पण जिम जम काय नव्हतं. ती ओरिओ ओरिओ का काहीतरी ओरिओ ओरिओ आहे तर त्याला भूक लागलाय खात बसत ती घेऊन. बाई हे तर काय मोडकी तोडकी दिली का काय बिस्किट? दहा रुपयात पाच कसाच बाई बिस्किट.
एकदम बारकं लेकरू घरात आहे, मग खाया पिया काय आपल्याकडे हे नसतं. तिकडं जीवाचं रान करेन पण खाया पिया. आणि माझी माहेरचीच माणसं नाही आल्या, मग सगळेच आल्यानंतर ना मी करते. पण विषय काय असतो आता माझ्या माहेरच्या माणसांचं व्हिडिओ थोडा त्यांचं व्हिडिओ असतात, त्यामुळे त्यांना मला म्हणजे दाखवते मी व्हिडिओ थ्रो, दुसऱ्याला आपण नाही दाखवू शकत व्हिडिओमध्ये, असा विषय आहे ना. आणि म्हणजे दिलं घेतलं तर मस्त. जरी आता तुम्हाला सांगते माझ्या इथं घरी जरी करायचं म्हणलं तर काय म्हणतात बाया दिलेलं सुद्धा काढते, असं तसं काही विषय असतो. त्यामुळे आपलं आपल्या घरच्या माणसाचं वेगळं आहे, ह्या माहेरचे होय.
हम्म.
हे आणलं तर आपल्या पावडरचा डबा हे दहा दहा रुपयाचा आहे. तर हे गुळ आणलाय, गुळ काय होतंय आई?
काय हात होते पायाची खुर्ची बसते.
आणल्यात की गोळ्या तुला आता?
हम्म.
गोळ्या पण आणल्या तिला मेडिकलमधून मी, पण आधी मी विचारलं बीपी आणि शुगर आहे तर ते म्हणले की काय प्रॉब्लेम नाही, त्यांनी चांगल्या गोळ्या दिल्या. तर बघू आता रिझल्ट काय येतो संध्याकाळी खाल्ल्यानंतर. हे संक्रांतीचं बी सामान आणलं मी, तर हे गुळ आणलं आहे एक किलो काळा गुळ, पहिला जो पहिल्यासारखा गुळच नाही.
हम्म.
माहेरी झोपली, माहेरी म्हणते की तू तिखट करती, तू तिखट वांग केलंय, तू तिखट केलंय, मला खायचं नाही, तू खरं वांग कर मला असं म्हणत होती. पण मी तिखटाचंच केलंय, खरं वांग काय नाही केला तर त्याला काय घरकुल नव्हता म्हणून. आणल्यात शॅम्पूच्या पोळ्या, वाटेका शॅम्पूच वापर, वाटे कसल्या होते ना काय तू पण.
हम्म.
ते आणली पोळ्याची डाळ, पोळ्या पोळ्याला डाळ आणली मी. ही मूग डाळ वेगळंच आहे, मूग डाळ आणली या. मटकी डाळ होती घरात तरी पण मी आणली अजून पावशेर. ही आणली मटकी डाळ, तीन डाळी आणल्या का शेंगदाणे आणलं
एक किलो होतं ना.
एक किलो, दोन किलो आता ह्या डब्यात एखादा किलो असते त्याला.
हम्म.
आणि बेसन पीठ आणले भजी हे ते करायला. ते मला म्हणलं की सोडून ठेवू शेंगदाणा, म्हणलं बाय बाळा नाही का, म्हणलं का खावा बिवा खायचं काय, तर नाही म्हणलं आता खावा. पण ह्या पहिल्यासारखी शेंगदाणा चव लागत नाही.
हम्म. गोड नाहीत लागत.
हम्म ज्वारी आणली मी किती सध्या तर दोन किलो आणले, दोन किलो दळून आणले ना म्हणजे लवकर पीठ उठत नाही, तर पीठ पीठ लवकर उडतच नाही, त्यामुळे जास्त दिवस राहिलं बी काय चव लागत नाही. आजच दळून आणली ज्वारी आणि हे टाकून तांदूळ, तर ही ज्वारी आणलेली आहे. ही शंभर रुपयाची आहे, पन्नास रुपयाची, पन्नास रुपयाने किलो.
आणि ही आणलेलं आहे तर मी कांदा पोहे, कांदा पोहे ह्याच्यासाठी आणले. तर आता आईला लागते बीपीची गोळी ही सकाळची खाव्या खायला, कधी मध्ये स्वयंपाकाला उशीर होतो हे होतं, त्यामुळे म्हणलं आपलं पोहे हे केल्यानंतर ना नाश्ता होऊन जातो. होय,
हम्म.
कोलम तांदूळ आणलं होतं मी, दीड किलो आणलं होतं, त्याचा मी आता भात केला.
ह्यात होतं की तांदूळ?
होतं की अजून आणलं तर
नाही, भाताला ह्यात होतं की म्हणतं तांदूळ.
होय ना, हेच घेतलं मी वरात.
हम्म.
नमकचं एक पॅकेट आणले, वेलचा एक पुडा आणला. शोल्यान पुऱ्या करू आपण.
हम्म.
छोले लय भारी होतं.
हम्म.
छो हे छोले आणलेलं आहे तर मी पहिल्यांदाच, त्याची काय भाजी आपण अजून केलेली नाही, पण ह्याची भाजी कशी करायची म्हणजे शो छोले आणि पुरी आपल्याला करायची तर ह्याचं कशी कशी भाजी करायची मला सांगा नक्कीच. सांडगं आणले ताई,
हम्म.
आईला आवडतात मला सांडगं आणले ते मी. हे कसे सांडगंच आहेत का पण हे
बघ.
बघ तसले ह्याचं हे केलंय, चकली पाडून ते असं तुकडं तुकडं केलं तरी म्हणते मी एवढं बारीक एवढ्या किती गो निरा खेळ कुणी गं तोडलं असलेलं.
हम्म.
मी आता त्याला निवडून बघितलं, मी डब्यात होतं ना त्या, तर मी डब्यात बघितलं म्हणलं बाई इतक्या बारक्या बाई कुणी बाय म्हणलं तोडलं ते.
शेवग्यानं केलंय.
हा म्हणजे त्याची चकली पाडून असं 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 तोडलंय ती,
असं दाबून तुकडं केल्यात.
म्हणजे चकली पाडून त्याचं परत असं तोडलंय ती.
हम्म.
आणली मी पोळ्यासाठी सुटबडी इलायची, तीस रुपयाची इलायची आहे, तीस रुपयाची आणि पंचवीसचं आणि ईदचं. शक्यतो मी तर टाकत नाही, पण आई म्हणली की पोळ्याला असू दे, म्हणली सुटबडी असते जरा चांगली, अजून टेस्ट येते. पण
सूटबडी असते की
असते की, पण मी काय काय टायमाला इलायची टाकते.
इलायची.
आता सकरात आलाय म्हणल्यावर नटायला नको कोणी काय म्हणलं तरी सण सुद्धा आहे. ही आणलेली आहे आपल्याला मेहंदी आणि ही आणलेली आहे आईला मेहंदी. सासूबाईनं त्या दिवशी तसली डाय आणली होती ती त्यांना लावली आहे, त्यामुळे काही विषय नाही. तर ही एवढी एवढीशी त्यांनी मेहंदी.
हम्म.
नुसता लोटा लोटीचा खेळ चालू आहे, काय उपयोग नाही. साबणाचं वासलं की वाटतं. हे वेगळा साबण आहे बाय, जुना साबण आहे म्हणलं कुठला आहे काय
हा मामा असेल मग
हमाम दुसरा, हे वेगळाच आहे.
हा मामाच आहे की हिरवा.
हमाम मी वापरते की हमाम, हे हमाम नाही वेगळाच आहे बाय, ह्याचं नाव बी नाही.
हम्म.
हा जर बाजारात वेगळा साबण आणायचा, कधी संतूर, कधी हमाम, कधी गोदरेज. आता सकाळी फोडलेला गोदरेज होता, ते चाळीस रुपयाला काय हे आणलं तर भांड्याचं साबण.
हा माम केवढ्याला झालाय आता? हम्म. केवढ्याला आहे साबण?
हम्म ते पन्नास रुपयाचं दहा पाच रुपयाला एक ते डबा सर इकडे.
हम्म.
आता हे मस्तपैकी असं आणलाय आपला बाजार. अयो अयो अयो, उद्या कशाला नवऱ्यानं तरी म्हणाला तुझ्या माहेरच्या माणसं मी सांभाळतोय म्हणून. होय,
हम्म.
बोलून नाही घ्यायचं कोणाचं. आज तर जे त्याच्या घरच्या पुढे जे त्यालाच माहिती असतं भाऊ बहिणींना.
सरकारा ते
गेल्या बारीचा बाजार आहे, आणावं लागतो, काय करायचं. हे बासमती हे कोलमच आहे ह्यातलं.
कोलम एकातच वाटायचं.
गेल्या बारीचा एवढा बाजार आहे. मटकी, डाळ, मूग, पोहे एवढंच राहिलं ते. हे कुपनावर भेटलेले पोहे आहे ते कुपनावर दगडावाले, भिजत बी नाही तर लवकर आणि काहीच नाही.
हम्म.
आणि हे दिवाळीला पापडे आणलेले
तर घरा हे फेकूनच दिला आम्ही तर लय मोठा घरा.
आणि हे शेंगदाणे.
हम्म.
किती बी दिवस खा की. आणि साखर. आता काय आई बी चहा पित नाही आणि काहीच नाही. मग मटकी हम्म. झाला एवढा बाजार घेऊन आली, नो टेन्शन. होय आई?
हम्म.
निवांत खा पी, निवांत राहा, कोणाचं टेन्शन घेऊ नको. कोणी काय बोलतं ह्याच्याकडे बी लक्ष द्यायचं नाही ना अजिबात. चला मग असू द्या. मायर झोपली आहे, आय बसली आहे. मायर झोप. मायरेनं खाल्ला तसा केक खाल्ला, शेवचिवडा खाल्ला, अजून काय बिस्किटं खाल्ली, काय तिचं चालू असतं.